देवीचा कौल मिळाला आणि अखेर भराडी देवीच्या यात्रेची तारीख ठरली. होय, तळ Konkan आतल्या Sindhudurg जिल्ह्यातील नवसाला पावणाऱ्या देवीच्या यात्रेची तारीख निश्चित झाली आहे. Malvan तालुक्यातील आंगणेवाडी येथील भराडी देवीची यात्रा जगप्रसिद्ध आहे. प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या या यात्रेमध्ये दरवर्षी लाखो भाविक सहभागी होतात. पुढच्या वर्षी म्हणजेच 2026 मध्ये 9 फेब्रुवारीला ही यात्रा संपन्न होणार आहे. ही यात्रा कोणत्याही तिथीवर अवलंबून नसते. वस्त्रालंकारांनी सजवलेली देवी याची देही याची डोळा पाहून जीवनाचं सार्थक झाल्याचा अनुभव भाविकांना या ठिकाणी येतो. यामागची आख्यायिका अशी की अनेक शतकांपूर्वी आंगणेवाडीमध्ये एक कुटुंब होतं. या कुटुंबातील एका गायीला नेहमीप्रमाणे चरायला सोडल्यावर ती दररोज एका विशिष्ट ठिकाणी जाऊन माळ रानावर असलेल्या एका पाषाणावर पान्हा सोडत असे. एका रात्री आंगणे कुटुंबातील व्यक्तीला देवीने स्वप्नात दृष्टांत दिला. तेव्हापासून आंगणे कुटुंबाने आणि गावकऱ्यांनी त्या पाषाणाची भक्तिभावाने पूजा करायला सुरुवात केली. ही देवी भरड म्हणजेच माळरान किंवा ओसाड जागेवर स्वयंभू पाषाण रूपात प्रकट झाली, म्हणून तिला BharadiDevi असं नाव पडलं. असं म्हणतात की पेशवाईच्या काळात चिमाजी अप्पांनी देवीचं दर्शन घेतलं आणि उत्तर भारतातील मोहिमांवर विजय मिळवला. चिमाजी अप्पांनी या मंदिराच्या खर्चासाठी इनाम म्हणून जमीन दिली होती असंही सांगितलं जातं. देवीच्या महात्म्याची ख्याती लवकरच सर्वदूर पसरली. नवसाला पावणारी देवी म्हणून तिचा लौकिक वाढत गेला. म्हणूनच श्री भराडी देवीला Konkan आत एक जागृत देवस्थान मानलं जातं.